मला दादा ज्ञान शिकवतायत तर मी दादाला विचारणार, तुम्हीच आमच्याकडे येऊन का वाईट आहे? तुम्ही इतके वयस्कर शरद पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला, तुम्ही तेव्हा नाही वाटलं की तुम पवार साहेबांना सोडताना की आमचं घर फुटत आहे आणि तुम्ही मला टीका करता की तुम्ही असं काही करू नका.
ठीक आहे, नवीन वडील त्यांनी शोधला असेल, आपल्याला वडील आपल्या स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वडिलाला शोधलेला आहे, चांगलं आहे.
बाबा किती पण टीका टिप्पणी केले, किती पण काय बोलले, पण माझे वडील आहे, आशीर्वाद समजून मी घेऊन घेणार. मी असा समजणार आहे. पण मागच्या कार्यक्रमामध्ये ज्या व्यासपीठावर महिला आयोग अध्यक्ष बसलेले त्यांच्या समोर जे शब्द वापरले ते चुकीचा होता की नाही? तुम्ही कबूल करा बरं, चुकीचा होता की नाही? त्या भाषेमुळे आम्हाला किती दुखावलं हे आम्हीच जाणू शकतो. म्हणून मला हे डिसिजन घ्यावं लागलं. अनिल देशमुखजी,
Manikchand Oxyrich, proudly Indian.
कारण एक वेळ इथे म्हणतात की लाडकी बहीण योजना, लाडकी सन्मान करतात, महिलांचा सन्मान करतात, आणि दुसरीकडे तुम्ही अशा एक महिलांसाठी अशा शब्द वापरतात जिथे आपले दादा उपस्थित होते, त्यांनी पण काय म्हटले नाही, त्यांनी पण त्याच्यात त्यांनी आपलं आपलाच हे विषय मांडला. जेव्हा तुम्ही हे कार्यक्रम घेता तर तुम्ही बाबांना तुम्ही सांगायला पाहिजे होतं. नाही कोणी सांगितलं? अरे अध्यक्ष मॅडमनी पण सांगितलं, भाभी बताय नाही बताय, अरे कोण बोलेगा ये सब. यासाठी मला मी पुन्हा म्हणणार की बाबांवर मला काही टीका करायच्या नाही, त्यांचा आशीर्वाद माझ्या डोक्यावर राहील. पण मला राग याचा आला की आदरणीय दादाजी दादा त्यांनी मला म्हटले की वस्तादांनी एक डाव राखून ठेवलेला आहे, मी जे चूक केली ते तुम्ही काय करू नका. दादांनी त्या व्यासपीठावर कबूल केली. मला दादा ज्ञान शिकवतायत तर मी दादाला विचारणार, तुम्हीच आमच्याकडे येऊन जा.
का वाईट आहे? तुम्ही इतके वयस्कर शरद पवार साहेबांना तुम्ही सोडून गेला, तुम्ही तेव्हा नाही वाटला की तुम पवार फुट साहेबांना सोडताना की आमचं घर फुटत आहे आणि तुम्ही मला टीका करता की तुम्ही असं काही करू नका, हे कोणतं आहे? आधीच आपण स्वतः हे करा, आपण स्वतः मान्य करायला पाहिजे की आम्ही घर फोडलो आहे. मी काय घर फोडली नाही, घर फोडून जात नाहीये. मला तर पवार साहेबांचा एहसान आहे, शरद पवार साहेबांचा.
नाही, ठीक आहे, नवीन वडील फा त्यांनी शोधला असेल. आपल्याला वडील आपला स्वतःच्या वडिलाला सोडून नवीन वा वडिलाला शोधलेला आहे, चांगलं आहे. बघू काय करतात ते. आपला आपण लोकांकरता काम केलेलं, पन्नास वर्ष आपण लोकांकरता हिताकरता काम केलेलं. लोक आता तुम्ही पाहिले, तुम्ही ना अहेरीला दोन्ही सभा आपण इकडे आपण अहेरीला आला नसाल, परंतु पहिला सभा आपण पाहिला, आताचा सभा पाहिला, काय फरक आहे हे तुम्हाला माहीत. मी का मी कशाला जास्त बोललं पाहिजे?
धर्मराव बाबा, खरं तर भाजपावर आरोप होत होते की घर फोडण्यात येतं, पण आता परत आपलंच घर फुटलेलं आहे या सगळ्या राजकारणामध्ये, काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता ते त्यांनी उत्तर दिलं ना, काय <laughs> घर फुटला नाही म्हणून. आता घर फुटला नाही तर आता बघू काय काय पुढे आहे, कोण घर फोडला काय नाही फोडला. मी तर सांगतच होतो साहेबांनी अशा प्रकारचं करू नये. ठीक आहे, ते झालं, आता घडला, आता घोडा मैदान समोर आहे, बघू.
लग्नानंतर हा बदल घडलेला आहे असं वाटतं का आपल्याला?
ठीक आहे, आता ते नवीन आहेत राजकारणामध्ये, आठ वर्ष काम केलं, मी पन्नास वर्ष काम केलेलं आहे. ठीक आहे, आणखीन खूप शिकायचं आहे, बेचाळीस वर्ष आणखीन शिकायचं आहे.
मधल्या दहा वर्षाच्या काळात आपण दूर होते आणि तेव्हा सहा वर्ष मीच सगळं गडचिरोली सांभाळलं असा दावा सुद्धा करण्यात आला.
ते ठीक आहे, मी कुठे दूर होतो? हवेमध्ये होतो का? भारतामध्येच होतो मी, जिल्ह्यामध्येच होतो, कुठे होतो मी? नवीन काम हातामध्ये घेतलं आहे, अपेक्षा करू काहीतरी चांगलं घडेल.